नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtrazonenews आणि सध्या मोडनिंब येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर श्री क्षेत्र भगवानगड येथील पालखीचं आगमन झालेलं आहे आणि या ठिकाणी मोडनिंब ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं या पालखीचं स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे आणि त्याचबरोबर JCBमधून पुष्पवृष्टी देखील या पालखीच्या वारकऱ्यांवरती आणि पालखी सोहळ्यावरती करण्यात येत आहे. सध्या Live Maharashtra Zone Newsवरून आपण हे दृश्य पाहतोय. सुमारे आसपास पोलवर सध्या जवळपास 15,000 वारकऱ्यांची संख्या असलेली ही दिंडी श्री क्षेत्र भगवानगड येथून आज मोडनिंबमध्ये या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि मोठ्या जल्लोषात या ठिकाणी मोडनिंबकरांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी या पालखीचं आगमन करण्यात येत आहे. अनेक वर्ष झालं या पालखी सोहळ्याच्या बाबतीत लवळूमध्ये आगमन झाल्यानंतर वाट जी आहे ती पालखी सोहळ्याची बिकट होत असते, परंतु गेली अनेक वर्षे प्रशासनाकडे मागणी करूनही मात्र अद्यापही तिथली जी वाट आहे की रेल्वे रुळावरून प्रवास करावा लागतो या वारकऱ्यांना, ती वाट अद्यापही सुरळीत न झाल्यानं वारकऱ्यांमध्ये थोडंसं नाराजीचा सूर आहे. मात्र हा प्रश्न तातडीनं सोडवावा म्हणून अनेक वर्षे या ठिकाणी मागणी होत आहे. सध्या मोडनिंबमध्ये श्री क्षेत्र भगवानगड येथील पालखीचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मोडनिंब ग्रामपंचायत असेल, विविध पदाधिकारी असतील, नेते मंडळी असतील, भाविक असतील आणि मोडनिंबकर असतील यांच्या वतीनं मोठ्या उत्साहात या ठिकाणी या पालखीचं स्वागत केलं जात आहे. या ठिकाणाहून थेट पालखी जी आहे ती ढेकळेवाडीकडे प्रस्थान होत आहे. त्यामुळं मोडनिंबमधून ही पालखी जात असताना मोडनिंबकरांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत केलं जातं. भगवान बाबाची जय म्हणून जयघोष करत आणि ही पालखी मार्गक्रमण करत असते. महिला वारकरी सुद्धा मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभागी झालेले आहेत वर्षानुवर्ष आणि या वर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात वारकऱ्यांची संख्या वाढल्याचं आपल्याला दिसतंय. दरवर्षी पंढरपूरच्या या आषाढी वारीच्या निमित्तानं साधारणपणे 10 ते 15 लाख भाविक दाखल होत असतात विठुरायाच्या दर्शनासाठी. मात्र यावर्षी या भाविकांची संख्या जी आहे ती जवळपास 20 लाखाच्या आसपास जाण्याची शक्यता वर्तवली जाते आणि प्रशासनाकडून त्या दृष्टिकोनातून यंत्रणा असेल ती लावण्यात आलेली आहे.
तर श्री क्षेत्र भगवानगड येथील हा रथ जो आहे, पालखी दिंडी आहे, ती या ठिकाणी मोडनिंब शहरामध्ये आगमन झालेलं आहे आणि अनेक मान्यवरांनी या ठिकाणी या दिंडीचं स्वागत करण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब. महाराज मागच्या गाडीत आहे का? गेलं. YouTube channel.
थोडं नारायणगडची ना.
पावसाळा.